सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात. सोलापूर शहरातील आस्था सामाजिक संस्थाकडून मुक्या जनावरांसाठी एक आगळी सेवा सुरू आहे. गॅरेजमध्येच या संस्थेचे अन्नछत्र चालते, जिथे गायी थेट येऊन चपात्या खातात. या सेवेमध्ये आनंद तालिकोटी, अध्यक्ष आस्था सामाजिक संस्था, तसेच पिंटू आणि सूरज छंछुरे यांचा सहभाग आहे. आनंद तालिकोटी काही कारणास्तव बाहेरगावी गेले असले तरी अन्नछत्राचे काम कधीही थांबत नाही. परिसरातील काही रहिवासीही गोसेवेत मनोभावे सहभागी होतात. गायींना नैवेद्य दाखवून खाऊ घालण्याची ही सेवा श्रद्धेने केली जाते. स्वामी समर्थांवरील श्रद्धा आणि गोमातेप्रती असलेली भक्ती या कार्यामागे प्रेरणास्थान आहे. आनंद तालिकोटी सांगतात की आपल्या हातून गोसेवा घडते हे आमच्यासाठी मोठं पुण्याचं काम आहे. वेदकाळापासून गायींना धार्मिक, वैज्ञानिक आणि आर्थिकदृष्ट्या मोठं स्थान आहे. त्यामुळेच तिला कामधेनू म्हटलं गेलं आहे. आस्था संस्थेचं हे कार्य समाजासाठी प्रेरणादायी ठरत आहे.
नमस्कार. प्रथमतः सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आस्था सामाजिक संस्था गेल्या दहा वर्षापासून जे फुटपाथ फुटपाथवरील गोरगरीब, वंचित, बेघर, निराधारांना रोज शंभर जणांना अन्नदानाचं काम करते. या अन्नदानाबरोबरच ज्या सा आस्था सामाजिक संस्थेच्या ऑफिसमध्ये रोज मुक्या प्राण्या मुख्य प्राणी तिथे येतात, म्हणजे गायी वगैरे येतात रोज नित्यनियमाने सकाळ, दुपार, संध्याकाळ आत आमच्या सामाजिक संस्थेच्या ऑफिसमध्ये येऊन विविध प्रकारचे खाद्य, चपाती, भाकरी असू दे, काकडी, टमाटे, जे काही अन्नदान अन्न आहे ते अन्न आमच्या आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटे यांची संकल्पना आली की आपण माणसांना अन्न देतो, पण या मुक्या प्राण्यांना कोण देणार? मुके प्राणी देखील एक जीवच आहे, हे भावना समजून त्या त्यांना रोज या ठिकाणी मुक्या प्राण्यांना देखील आस्था सामाजिक संस्थेमध्ये माध्यमातून त्यांना खाद्य दिलं जातं. हा उपक्रम गेल्या एक वर्ष.